श्रावण महिना असो किंवा कुठलाही शुभ प्रसंग, आपण सत्यनारायणची पूजा करतो आणि त्यावेळेस सत्यनारायणच्या महाप्रसादासाठी जो शिरा तयार केला जातो तो शिरा बनवण्याची सगळ्यांची पद्धत सारखीच आहे, कारण सत्यनारायणच्या पोथीमध्ये सुद्धा त्याचं प्रमाण दिलेलं आहे. असं हे सव्वाच्या प्रमाणामध्ये तयार केलेला शिरा हा विधिवत पद्धतीने आणि शास्त्रोक्त पद्धतीने तयार करून सुद्धा बऱ्याचदा काय होतं तर तो अगदीच कोरडा होतो, चिवट चिकट होतो. तर असे होऊ नये याकरता आपण काही खास टिप्स पाहणार आहोत आणि अगदी छान मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारा हा प्रसादाचा शिरा कसा तयार करायचा याची शास्त्रोक्त पद्धत पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण साहित्य आणि त्याचं प्रमाण पाहणार आहोत. सत्यनारायणचा पूजेचा प्रसाद हा नेहमी सव्वा या प्रमाणात केला जातो, म्हणजे सव्वा वाटी घ्या, सव्वा किलो घ्या, सव्वा पावशेर घ्या किंवा मग घरातील अशी कुठलीही वाटी जरी मोजण्यासाठी घेतलं तरीही चालेल. मी इथे सव्वा वाटी हा रवा घेतलेला आहे, जो आपला नेहमीचा रवा असतो ना तोच घेतलेला आहे. म्हणजे अगदी दिवाळीत आणतो तो बारीक रवा न घेता नेहमीचा रवाच इथे घेतला आहे. सव्वा वाटी साखर घेतलेली आहे, त्याचबरोबर सव्वा वाटी वितळवलेलं हे गाईचं तूप घ्यायचं. प्रसादासाठी नेहमी गाईचं तूप घ्यायचं. त्यानंतर इथे काही बदामाचे तुकडे घेतलेले आहेत, त्याचबरोबर काजूचे सुद्धा काप घेतलेले आहेत आणि एक केळं घ्यायचं आहे. या प्रमाणासाठी आपल्याला एक केळं हे पुरेसं आहे. टिपके आलेलं छान पिकलेलं केळं घ्यायचं आणि वेलची आणि जायफळाची पावडर. हे सगळंच प्रमाण आपण नेहमीच अचूक घेत असतो, तरी सुद्धा थंड झाल्यानंतर प्रसादाचा शिरा हा कोरडा होतो किंवा खाताना घशामध्ये अडकल्यासारखा होतो. का बरं होत असेल? त्याचं कारण आहे की जेव्हा आपण दूध आणि पाणी घेतो ते मात्र कमी होतं, म्हणून गरम असताना शिरा छान लागतो, पण थंड झाल्यानंतर तो अगदीच कोरडा होतो किंवा खाताना घशामध्ये अडकल्यासारखा होतो. हीच आपण खास महत्त्वाची चूक करतो. म्हणूनच इथे आपल्याला 1.5 वाटी पाणी आणि 1.5 वाटी दूध असं समप्रमाण घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक पळी इतकं हे साजूक तूप घालायचं, जे आपण प्रमाणामध्ये घेतलेलं साजूक तूप होतं ना त्यामधलंच मी वापरलेलं आहे. आणि हे आता आपल्याला दूध, पाणी आणि तूप हे मिश्रण आपल्याला दुसऱ्या गॅसवर उकळायला ठेवायचं आहे. दुसऱ्या गॅसवर आपण तूप आणि दूध पाणी हे उकळायला ठेवलेलं आहे. या गॅसवर आपण रवा भाजून घेणार आहोत. त्याकरता जाड तळाची आणि अशी खोलगट कढई घ्यायची की जेणेकरून आपल्याला रवा अगदी छान भाजता येईल. आणि घेतलेल्या तुपापैकी पुन्हा एक चमचा तूप बाजूला ठेवायचा आहे आणि मग हे तूप हलकंसं असं गरम झालं ना की मगच आपल्याला यामध्ये रवा घालायचा आहे. थोडासा रवा घालून पाहिला, रवा छान फुलून वर आला. त्यानंतर बाकीचा सगळा रवा असा घालून घ्यायचा आहे. असा गरम तुपामध्ये जेव्हा रवा घालतो तेव्हा बघा काय मस्त असा तो फुलून वर आलेला आहे. याचाच अर्थ रवा खूप छान मस्त असा आपण जेव्हा शिरा आपला तयार होईल तेव्हा सुद्धा प्रत्येक दाणा असा छान फुलल्यासारखा होईल, अजिबात कडक किंवा चिकट असा तयार होणार नाही. म्हणूनच तूप चांगलं गरम झालं ना की मग त्यामध्ये रवा घालायचा.
हे कायम लक्षात ठेवायचं. त्यानंतर हे आपल्याला मंद आचेवरती छान असा रवा भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला अगदीच हा रवा कोरडा दिसतो, पण जसजसं हे भाजायला लागतं तस तसं बघा हा रवा असा फुलायला लागतो आणि तूपही सुटायला लागतो. तर हीच ती खूण आहे की आपला रवा बऱ्यापैकी भाजला आहे. साधारण अर्धवट रवा भाजला आहे. अजूनही रव्याचा रंग विशेषतः बदललेला नाही. आपल्याला छान बदामीचा रंग येईपर्यंत हा रवा असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. हा असा अर्धवट रवा भाजून झाला की मग यामध्ये आपल्याला बेदाणे किंवा आपण जे काही ड्रायफ्रुट्स घेतले असेल ते घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये जे आपण केळं घेतलं होतं, एक केळं अगदी बारीक असे काप करून ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचं आहे. बऱ्याचदा काय करतात, मी बऱ्याच ठिकाणी पाहिलं आहे की केळं प्रसाद तयार झाल्यानंतर मग त्याचे काप करून प्रसादावर ठेवत असतात, पण ते तसं केल्यामुळे केळं काळं होतं आणि शिरा सुद्धा आपला प्रसादाचा लवकर खराब होण्याची शक्यता असते. हे असं जेव्हा आपण तुपाबरोबर केळं चांगलं असं परतून घेतो त्यावेळेस ते काळं सुद्धा होत नाही, तसेच या केळ्याचा सुवासही या शिऱ्यामध्ये खूप छान उतरतो आणि मस्त असा घरभर सुगंध दरवळतो. असा हा बदामीचा रंग येईपर्यंत हा रवा चांगला आपण मस्त खरपूस असा भाजून घेतला आहे. आता दूध, पाणी आणि तूप जे मिश्रण आपण तयार केलं होतं त्याला सुद्धा उकळी आलेली आहे. हे असं उकळतं दूध आणि पाण्याचं मिश्रण या रव्यामध्ये घालून घ्यायचं आहे. थोडंसं काळजीपूर्वक घालायचं, कारण रवा सुद्धा अगदी गरम असतो, त्याचबरोबर दूध पाण्याचं मिश्रण सुद्धा उकळत असतं, त्यामुळे अंगावर वाफ येण्याची किंवा शिंतोडे उडण्याची शक्यता असते. हे एकदा चांगलं असं तळापासून मस्त हलवून घेतलं. त्यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि लहान आचेवरती मस्त अशी 2 मिनिटाची वाफ काढायची. सुरुवातीपासून आतापर्यंत आपण केव्हाही अजिबात मोठा गॅस केला नाहीये. बघा कडेने हे असं तूप सुटायला लागलेलं आहे आणि एकदा हे असं तळापासून चांगलं हलवून घ्यायचं. साखर घालण्यापूर्वी आपल्याला एक खात्री मात्र नक्की करायची आहे की रवा आपला चांगला शिजला आहे ना. हा असा रवा मस्त फुलल्यासारखा झाला आणि व्यवस्थित शिजला की मगच आपल्याला यामध्ये साखर घालायची, कारण जर आपण आधीच साखर घातली तर मात्र शिरा आपला चिकट होण्याची शक्यता असते किंवा रव्याचे कण दाताखाली कचकच लागण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे साखर मात्र रवा पूर्णतः शिजल्यानंतरच घालायची आहे. साखर घातल्यानंतर पुन्हा एकदा चांगलं असं परतून घ्यायचं आहे. साखर हळूहळू विरघळायला लागते तस तसं हे आपलं मिश्रण काहीसं पातळसर दिसायला लागतं. आता आपल्याला पुन्हा हे असं साखर घातल्यानंतर एकदा परतून घेतलं आणि मग पुन्हा झाकण ठेवून मंद आचेवरती चांगली अशी वाफ काढून घ्यायची आहे. बघा साधारण आता 1 ते 1.5 मिनिटाची वाफ जरी घेतली ना तरी पुरेशी आहे.
गॅस लहानच होता. बघा, कडेने हे असं तूप सुटायला लागलं, याचाच अर्थ आपला रवा व्यवस्थित भाजला होता आणि तो शिजला सुद्धा व्यवस्थित आहे. आता आपला हा शिरा बनवून तयार झालेला आहे. एकदा चांगला असा तळापासून हलवून घ्यायचा. बघा काय मस्त खरपूस रंगाचा मऊ लुसलुशीत दाणेदार आपला हा प्रसादाचा शिरा बनवून तयार झाला आहे. आता आपण जेव्हा प्रसादासाठी शिरा बनवतो त्यावेळेस तुळशीपत्र त्यामध्ये घालणं हे अत्यावश्यक आहे. त्याचबरोबर सगळ्यात शेवटी वेलची आणि जायफळाची पावडर घालायची, म्हणजे तिचा स्वाद बराच वेळ टिकून राहतो. कारण प्रसादाचा शिरा काही आपण लगेच खात नाही, तर तो दुसऱ्या दिवशीपर्यंत सुद्धा राहतो. त्यामुळे वेलचीचा स्वाद अगदी छान दुसऱ्या दिवशीपर्यंत मस्त टिकून राहतो. तसेच आपण जे पाण्याचं आणि दुधाचं अचूक प्रमाण घेतलं त्यामुळे सुद्धा आपला शिरा अजिबात कोरडा होत नाही. सगळ्यात शेवटी हे असं तूप सोडून घ्यायचं जे आपण सुरुवातीला ठेवलं होतं ते, आणि मग देवाला नैवेद्य दाखवताना ही अशी मूठ पाडायची, त्यावर तुळशीपत्र मात्र आवर्जून ठेवायचं. असा हा प्रसादाचा विधिवत पद्धतीने तयार केलेला शिरा तुम्ही सुद्धा या श्रावणामध्ये नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना नक्की शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.